नमस्कार मंडळी, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप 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 आणि मनापासून स्वागत. आज आहे मयूर पाटलांचा बर्थडे आणि आम्ही सगळे छान रेडी झालो आहे. म्हणजे पानशेतला काल स्टे केला होता आणि आज आम्ही निघतोय. तर मध्येच कुठेतरी मस्त मयूर पाटलांचा बड्डे आम्ही सेलिब्रेट करणार आहे आणि तुम्हाला मी सगळं दाखवणार आहे आम्ही कसं बड्डे सेलिब्रेट करणार आहे. So stay tuned for overall blog. बड्डेची morning Mayur पाटलांची अशी काही होती. मस्त स्विमिंग पूलमध्ये मयूर पाटील एन्जॉय करत होते.
जा खाली.
स्मॉल अप.
चला स्विमिंग पूल मध्ये आता.
आहा आहा.
बोलतो आम्हाला इथून बघा. फोटो काढा, फोटो काढा, फोटो काढा. ठीक आहे.
स्मॉल अप.
दोन मिनिटं तिला व्हाईट मध्ये काढ.
हो हो सोन्या.
हो पडेल.
शोन अप.
जाशील बॅलन्स.
दादा, स्मॉल की हवा चल रही है क्या? स्मॉल, ए स्मॉल,
हॅपी बर्थडे कधी करा.
डैडा से ज्यादा तेरी हवा चल रही है क्यों?
Happy birthday Dadu, happy birthday.
माझ शोनूला शोनूला, माझ शोनूला शोनूला, पाळण्यात निजला काळजाचा तुकडा, खुदू खुदू हसला चंद्रावानी मुखडा.
स्विमिंग पूल झाल्यावरती मयूर पाटलांनी मस्त असा छानसा त्यांचा ड्रेस घातलेला आहे, जो की बड्डे बॉय दिसणार आहे. व्हाईट व्हाईट एकदम मस्त दिसत आहेत ते आणि चालले आहेत ते गाडीकडे. हे होतं आमचं छानसं रिसॉर्ट पानशेतमध्ये आणि अ, मी रिसॉर्टचे फोटोज आणि व्हिडिओज काढायला विसरले होते. सो जाता जाता मी असे अ, थोडा व्हिडिओ घेतला. इथून डॅम फक्त अ, म्हणजे एकदम वॉकिंग डिस्टन्सवरच आहे, फाईव्ह हंड्रेड मीटर वगैरे असेल. तर अ, चांगलं आहे, म्हणजे कनेक्टिव्हिटी वगैरे चांगली आहे रोडची आणि सगळं काही व्यवस्थित आहे. आणि पर्यटन पर्यटक निवास असं इथे लिहिलं आहे. एम टी डी सीचं हे रिसॉर्ट होतं आणि ओव्हरऑल तर मला आवडलं आहे.
जाऊ दे पाच मिनिटं.
काय करते ती खालचं?
तिला काय आनंद झाला गाडी चालवत.
त्या दिवशी दहा मिनिटात आली ना ती गाडी गेलं जाताना कोकणात. लोकेशन लावलं ना तुम्ही ते? लावू का ते? हा, मग आपल्याला समजणार नाही कुठे आहे.
सो आम्ही आता निघालो आहे टुवर्ड्स वन पॉईंट, जो की अ, छान एक पॉईंट आहे. तर अ, <clears throat> जिथे झाडावरती लोक चढतात आणि मस्त खाली असं पाणी आहे. तर त्या पॉईंटला आम्ही जातो आहे. एका साईडला तुम्ही बघत असाल, म्हणजे लेफ्ट साईडला वरसगाव धरण इथे आहे आणि एका साईडला पानशेत डॅम इथे आहे. आणि ग्रीनरी पण खूप भारी आहे या रोडची. मला तर खूप छान वाटलं, म्हणजे पूर्ण ग्रीन आहे. मला वाटते पाऊस इकडं अर्ली आला आहे, if I am not wrong.
पॉईंट चालता या पॉईंटवरती.
हा, इथंच जायचंय ना आपल्याला?
पण अ, खूप ग्रीन असं सगळं आहे आणि
अच्छा, इथं जायचं होतं काय? मी म्हणतो समोरचा पॉईंट.
नाही नाही, मी हेच म्हटलं नाही.
थंडी पण आहे, म्हणजे गरम बिलकुलही नाही.
एका पॉइंटला आम्ही थांबलोय.
येस, सो आम्ही इथे पोहोचलो या पॉईंटला.
पॉइंटचं नाव मात्र मला माहिती नाही आणि खूप छान आहे इथे.
थोडंसं म्हणजे पुण्याला टुवर्ड्स पुणे जातानाच हा पॉईंट लागतो.
इथे. सो इथे आम्ही थांबलोय. Oh wow, very nice
आमच्या म्हणजे पानशेत डॅमवरनं जवळपास One kilometre हा पॉईंट आहे टुवर्ड्स पुणे.
place. असं पूर्ण इथे डॅम सारखं आहे.
सो खूप छान इथे अशी रिव्हर आहे.
पॉइंटला आम्ही थांबलोय. खूप छान असा पॉइंट आहे आणि यानंतर आम्ही निघतोय पुण्याला. शोनप शोनप काही हसायला तयार नाही.
सोनू बाबू इकडे मम्मा काय म्हणते? Mamma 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 mamma.
शोन्या आ शूज काढून चढायला लागेल.
थांबा.
अशा खूप सुंदर पॉईंटला आम्ही एन्जॉय मस्ती करून नंतर निघालो आहे समोर जायला. तर इथे स्मॉली मस्त आजी आजोबासोबत असे फोटोज काढत होती. मध्येच आम्हाला रस्त्यामध्ये मावा कुल्फीवाला दिसला तो, तर आम्ही कुल्फ्या घेतल्या आणि मस्त इथे कुल्फ्या खातोय. थोड्या महाग दिल्या पण ठीक आहे. इथे मस्त आम्ही मागे बसून कुल्फी एन्जॉय करत आहे दोघी पण. आणि स्मॉली आमची झोपलेली आहे आणि मयूर पाटील पप्पा मस्त समोर बसलेले आहेत.
आता ते मात्र
की मध्ये आम्ही थांबलोय थोडं ब्रेकफास्टला आणि मग आता ब्रेकफास्ट करून जाऊ. सोनप आहा
तर जोशी वडेवालेला आम्ही थांबलो हिंजवडीच्या आधी आणि हे ब्रेकफास्ट कम लंचच होईल, कारण की वाजले साडेबारा आणि आम्हाला खूप लेट झाला, खूप भूक लागली. घरच्या झाडांना थोडी माती लागते म्हणून मम्मी पप्पांनी मस्त शेतातून थोडीशी माती घेतली. मम्मीचा बहुतेक नवीन कुठलं तरी प्लांट लावायचा विचार दिसतोय. नेहमी काहीतरी काहीतरी वेगवेगळे वेगवेगळ्या फांद्या आणून लावत असतात. आणि इथे आम्ही अशी मध्येच मग गाडी थांबवली होती आणि आता थोडीशी माती घेऊन मग आम्ही जाणार आहे घराकडे. इथे आम्ही बसले दोघीजणी गाडीमध्ये. येस, घरी पोहोचल्यावर थोडा वेळ आराम वगैरे करून आणि मग मी मयूर पाटलांसाठी स्पेशल पोहा बनवला, बड्डे स्पेशल. तर इथे असा पोहा दिसतोय, म्हणजे दिसतोय तर चांगला, बघूया कसा आहे टेस्ट.
बा बाबाचा बड्डे बा.
पाय बरं आहे का ग? पाय बरं आहे?
आणि असा एक सेल्फी पण नेऊन टाक.
सो इथे मस्त बड्डे सेलिब्रेशन झालेलं आहे. आमचे काका काकू पण आले होते आणि आम्ही त्यांचा वेट करून करून थकलो होतो. सो मी केक जस्ट काढलेला बड्डे सेलिब्रेशनला आणि मग ते आले होते. तर आम्ही सगळ्यांनी मिळून बड्डे सेलिब्रेट केलेला आहे इथे. मग स्मॉली छान आता आतूसोबत आणि सगळ्यांसोबत खेळती आहे, आपले सगळे स्टंट करून दाखवती आहे, काय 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 ती करते तसं सगळं.
घरी जाते तू धानोऱ्याला?
नंदाजी कशी आमच्या
ते अं, हे आली ना इकडं पिल्लू, हसत आहेत.
आता ती काय करेल, कोणाजवळ तरी यायचं
अहो पडेल ती, पडेल ती इकडून.
येईल घसरत घसरत. कोणाजवळ जायचंय, काकाजवळ जाते वाटते बाई.
सोन्या
तुमच्या आईला घेऊन या ना, या घेऊन एखाद्या वेळेस. हो, येऊ.
जा स्मॉल तू धानोऱ्याला. बाय करते.
आनंद झाला, आपण जाणार आहे. गाडीत बसून चाललं आणि झोप कशी येत नाही हिला काय माहिती.
बाहेर जायला झोप नाही.
एक जागा रिकामी झालेली आहे, धानोऱ्याच्या आजीकडे जावा.
आता येत नाही ते.
आले डोक्याला ताण एक गेला तर आला.
सो बड्डे सेलिब्रेशन झालेलं आहे आणि मंडळी पण आता जात आहे. तर आता थोडं नाश्ता वगैरे केलाच होता, तर जेवण वगैरे थोडं करून आजचा दिवस एंड करणार आहे आम्ही. खूप छान दिवस होता. मयूर पाटलांचा तर खूप छान दिवस गेला आजचा. So this was the overall blog. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Till time bye.
आता तर.